राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये वाल्मिक कराडचं तर नाव आपण बघितलंच आहे की ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड आणि त्याची पूर्ण टोळी हत्या करते. आता ह्या वाल्मिक कराडचं वारं बीडमधनं रायगड आणि कोकणाच्या दिशेने वाहू लागलं की काय अशा प्रकारचा संशय निर्माण झाला आहे. म्हणजे रायगड जिल्ह्यातल्या आपल्या खोपोलीमध्ये ज्या ठिकाणी संत गगनगिरी बाबा महाराजांचं खूप मोठं समाधीस्थळ आहे, मठ आहे, तिथं मंदिर आहे आणि खोपोली जी नेहमी शांत असतं, या खोपोलीमध्ये आज सकाळी एक खून झाला आणि या खुनानी अख्खी खोपोली म्हणा किंवा अख्खं कर्जत म्हणा, रायगड जिल्हा हा पूर्ण हादरून निघाला आहे. ज्याचा खून झाला आहे त्याची पत्नी ह्या दोन दिवसापूर्वी झालेल्या निकालामध्ये, नगर परिषदेच्या निकाला निवडणुकीमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलेली आणि त्या व्यक्तीची आज हत्या होणं, ही हत्या किती भयानक पद्धतीची होती मी तुम्हाला पुढे वाचून दाखवणार आहे सगळ्या गोष्टी. कोणी केले? अजित पवाराच्या कार्यकर्त्यांनी. हत्या झाले कुणाची? एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्याची. अरे मला एक गोष्ट आजपर्यंत कळली नाही, या अजित पवारांच्या पक्षामध्ये काही कार्यकर्ते, पदाधिकारी, समाजसेवक आहेत की नाही? का सगळे टगे, गुंड, माफिया असले सगळे भरलेत? वाल्मिक कराड अजित पवारांचा कार्यकर्ता, विष्णू चाटे अजित पवारांचा कार्यकर्ता, त्या वैष्णवी हगवण्याचा सासरा राजेंद्र तो होता, तो तो देखील हगवणे, तो तो देखील अजित पवारांचा पदाधिकारी. या महाराष्ट्रामध्ये जितक्या जितक्या आजपर्यंत हत्या आणि खुनं झालेत गेल्या दहा बारा वर्षामध्ये, आणि ज्या ज्या खुनाचं आणि हत्याचं कनेक्शन अजित पवारांच्या पक्षाशी आहे, या सगळ्या हत्या म्हणा किंवा ही सगळी खुनं ही देवेंद्र फडणवीसांची पुरस्कृत आहेत की काय, असा प्रश्न आता देवेंद्र फडणवीसांना विचारावा लागेल. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, ज्या देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांना काकेला बसवून अख्ख्या गावभर फिरायचा धंदा का सुरू केला आहे, या अजित पवारांच्या पदा पक्षातली ही गुंड, हे काही लोक रोज कुणाची ना कुणाची हत्या करतायत, रोज कुणाचा ना कुणाचा मुर्दा पाडतायत आणि एवढं सगळं झाल्यानंतर देखील अजित पवारांना काकेला घेऊन फिरतायत देवेंद्र फडणवीस. कुठली मजबुरी आहे देवेंद्र फडणवीसांची? या राज्यामध्ये, या भारता महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात मोठा मेजॉरिटी तुम्हाला शे सीट मिळालेत. काय गरज आहे तुम्हाला अजित पवारांसारख्या एका व्यक्तीची, ज्यांच्या व्यक्तीमध्ये अशा पक्षामध्ये अशा प्रकारची लोकं आहेत जे रोज कुणाची कुणाची ना कुणाची कुठ छोट्या ना छोट्या मोठ्या कारणावरनं खून करतात. रायगड खोपोलीमध्ये घडलेली घटना अतिशय भयानक आहे आणि वाल्मिक कराडचं वारं रायगडला लागलं की काय अशा प्रकारचं भीती या रायगडवासियांच्या मनामध्ये. तुम्हाला मी सविस्तर माहिती सांगतो की नक्की घटना काय घडलेली आहे, त्याच्यानंतर आपण बाकी गोष्टी सविस्तर बोलू.
<clears throat> आज सव्वीस तारीख आहे आणि शुक्रवार आहे. सकाळ सकाळच्या वेळेला एक शिंदे गटाचा, ज्याची पत्नी नुकतीच शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडनं नगरसेविका म्हणून निवडून आलेले मानसी काळोखे, आणि या मानसी काळोखे यांचे पती mangesh kalokhe यांचं वय पंचेचाळीस, यांची भर दिवसा अगदी सकाळी सात साडेसातच्या दरम्यानी तलवार, कोयता आणि कुऱ्हाडीने सपासप वार करत निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळं हे पूर्ण शहराचं वातावरण तर बिघडलेलंच आहे, परंतु वाल्मिक कराडसारखी म्हणा किंवा या राज्यातली जितके जी काही महान आणि भयानक क्रूर हत्या झाल्या त्यांचं वारं कोकणाच्या दिशेने वाहू लागले की काय असा भीती आणि असा संशय देखील रायगडवासियांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. घटनाक्रम काय घडला ते तुम्हाला सांगतो. सकाळी शाळेतनं परतत असताना, म्हणजे शाळेला मुलाला सोडायला गेले होते आणि शाळेतून परतत असताना हा थरकाप उडवणारा हल्ला mangesh kalokhe यांच्यावरती झाला. त्यांच्या मुलींना शाळेत सोडायला ते सकाळी पावणे सातच्या दरम्यान गेले होते आणि मुलींना शाळेतनं सोडून ते घरी येत होते. घरी येत असताना खोपोलीमध्ये साईबाबा नगर आहे आणि या साईबाबा नगर परिसरामध्ये एक जया बार नावाचं एक बार आहे. या बार जवळ अचानक एका अज्ञात वाहनातून चार पाच गुंड उतरले आणि अचानक त्यांच्या टू व्हीलरसमोर गाडी त्यांनी आडवी लावली, त्यांना खाली ओढलं आणि त्यांच्यावरती सपासप वार केले. काही मिनिटांमध्येच mangesh kalokhe यांचा मृत्यू झाला आणि हल्ल्यानंतर सर्व आरोपी हे फरार झाले, जसे की आपण याच्या अगोदर बघितलेलेच आहे. पंधरा वीस वर्षाची राजकीय वादाची पार्श्वभूमी, मानसी काळोखे ह्या साईबाबा नगर प्रभागातून आता दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत या दोन दिवसापूर्वी पार पडलेल्या निवडणुकीमधून. आणि काळोखे आणि देवकर हे कुटुंब आहे त्या ठिकाणी. काळोखे एकनाथ शिंदे गटाचे आणि देवकर राष्ट्रवादीच्या गटाचे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे. यांच्यामध्ये वीस पंचवीस वर्षापासून पंधरा वीस वर्षापासून कौटुंबिक वाद होता. आणि निकालाच्या दिवशी म्हणजे परवा दिवशी ज्या दिवशी हा निकाल लागला एकवीस तारखेला, त्या दिवशी देखील त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हा निकाल जाहीर झाला त्या ठिकाणी यांच्यामध्ये वाद झाले ते देखील माहिती समोर येते. तक्रारीमध्ये आता आरोप काय काय केलेत? मयत पुतण्या राज काळोखे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे नेते रवींद्र धंगेकर यांची मुलं, रवींद्र धंगेकरांची सॉरी रवींद्र देवकरांची मुलं, एक आहे दर्शन, धनेश आणि त्यांचा अंगरक्षक तसेच खुनाच्या कटात सहकार्य केल्याचा आरोप करण्यात आला आहे. यासोबतच राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि प्रवक्ता भरत भगत यांच्यावर कट रचल्याचा आरोप करून सध्या गुन्हा दाखल झालेला आहे. आता यामध्ये सगळ्यात धक्कादायक गोष्ट तुम्हाला सांगायची मला, महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासन किंवा ही सगळी पोलीस, सगळे म्हणण्यापेक्षा काही पोलीस ज्या गोष्टीमुळे बदनाम होतात ती गोष्ट घटना किंवा ती गोष्ट या ठिकाणी देखील घडली. पोलिसांवरती काय आरोप केले जातात ते बघा. पोलिसांचं म्हणणं आहे की गेल्या दोन दिवसापासून mangesh kalokhe यांच्यावरती पाळत ठेवली जात होती आणि त्या खोपोली परिसरामध्ये एक संशयास्पद वाहन रोज फिरत होतं. याबाबत पोलिसांना कल्पना देऊनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. आता हा सगळा प्रकार जर आपण बघितला तर याआधी बऱ्याच केसेसमध्ये हे सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. पोलिसांना माहिती असतं, पोलिसांना काही लो वेळाला सांगितलं जातं की आम्हाला धोका आहे त्या व्यक्तीपासून, पण तरी देखील पोलीस आपण देवच आहोत अशा आविर्भावात जगत असतात. त्याच्यामुळं कायदा संविधान हे आमच्याच बापाने लिहिले आणि आमच्यासाठीच लिहिले अशा काही आविर्भावात जगत असतात. त्यामुळं अशा अधिकाऱ्यांवरती ज्यांनी ज्यांनी त्यांच्या कार्यामध्ये दुर्लक्ष केले, दिरंगाई केली, अशा अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई होणं फार महत्त्वाचं आहे. पण आता कारवाई करणारा कोण किंवा कारवाई करायची कोणी हाही मोठा प्रश्न आहे. कारण ज्या गुंडांवरती हे आरोप केलेत किंवा ज्या गुंडांनी ही हत्या केली, हे गुंड आहेत अजित पवार पक्षाचे. ज्या पीडित व्यक्तीची ही हत्या झाली हा व्यक्ती आहे एकनाथ शिंदे गटाचा. सरकारमध्ये मांडीला मांडी लावून म्हणण्यापेक्षा एकमेकाच्या मांडीवरती बसणारे अजित पवार आणि एकनाथ शिंदे बाजूबाजूला बसतात आणि या दोघांना मांडीवर घेऊन दोन्ही कडेला बसून, आता मला ते बोलायचं नाही पण ते बोलावंच वाटतंय, त्यांना दूध पाजणारे आमचे देवेंद्र भ देवाभाऊ देवेंद्र फडणवीसजी, हे तिघांचं मिळून हे चाललेलं साटलोट आहे. त्यामुळं कारवाई कोणी करायची आणि कोणावरती करायचं, असंच तुम्हाला माहिती आहे बीडमध्ये जी संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली होती, संतोष अण्णा देशमुख कोण होते हो? भारतीय जनता पार्टीचे सरपंच होते, भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख होते आणि भारतीय जनता पार्टीसाठी दिवस रात्र झगडणारे कार्यकर्ते होते. आणि ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली ना, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे चमचे, चेले, लाळचाटे हे वाल्मिक कराडच्या समर्थनासाठी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. बीडमध्ये जे मोर्चे निघाले होते ते. हे बी जे पी किंवा ही लोकं बाकीच्यांना सांगतात की आम्ही तुमचं तुमचं संरक्षण करू. आता ह्या घटना घडल्यानंतर खोपोलीमध्ये जो महामार्ग आहे, नवीन महामार्ग म्हणजे आपला एक्सप्रेसवे असेल आणि जुना पुणे मुंबई महामार्ग असेल, हा दोन्ही महामार्ग तिथल्या स्थानिकांनी अडवून धरला आणि दोन वेळा या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं. आता बघा पोलिसांची ताकद कुठं कामाला येते किंवा पोलिसांची मर्दानगी कुठं बाहेर येते तुम्हाला बघा. हे आंदोलन केलं म्हणून त्या ठिकाणी त्या आंदोलनकर्त्यांना धरपकड करण्यात आली, त्यांना हुसकावून लावण्यात आलं. अशा ठिकाणी पोलिसांची मर्दानगी बाहेर पडत्या. आणि हे सगळं परि परिस्थिती परिसरातलं वातावरण जर बघितलं तर मोठमोठे अधिकारी आता हे सगळं परिसरातलं वातावरण बघितल्यानंतर त्या ठिकाणी तळ ठोकून येत. पण घटना घडून गेली. घटना घडायच्या आधी पोलिसांना सांगण्यात आलं होतं की अशा प्रकारची माणसं किंवा अशा प्रकारची गाडी या ठिकाणी संशयास्पद आहे, तुम्ही जाऊन त्याची चौकशी करावी. कुणीतरी त्या गोष्टीकडे दिरंगाई केली असेल, दुर्लक्ष केलं असेल आणि त्याचा परिणाम आज त्या काळोखे कुटुंबाला भोगायला मिळालेला आहे.
या ठिकाणी बघा, अचल दलाल म्हणून उपअधीक्षक आहेत आपले रायगड पोलिसांचे, अभिजित शिवतरे आणि गुप्तहेर शाखेचे निरीक्षक मिलिंद खोपडे यांनी खोपोलीमध्ये आता ते तळ ठोकून बसलेले, ते तिथंच राहणार आहेत मला वाटतं काय पुढचे दिवस. आणि खालापूर विभागीय अधिकारी विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा तपास सुरू आहे. फॉरेन्सिक लॅबची टीम देखील त्या ठिकाणी सुरू आहे. प्लॅनिंगचा मर्डर कसा झाला आहे, म्हणजे मर्डरचा प्लॅनिंग कसा झाला आहे तुम्हाला सांगतो. mangesh kalokhe हा निष्ठावान शिवसैनिक होता. निष्ठावान आता कसं म्हणायचं ते बघू आपण पुढं. पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनीच राजकीय सुडातून नियोजनबद्ध हत्या केल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटचे कर्जतचे जे आमदार आहेत, स्थानिक आमदार आहेत महेंद्र थोरवे आणि मंत्री आहेत भरत गोगावले यांनी हा आरोप केलेला आहे. पुन पुतण्याच्या तक्रारीवरनं तपशील असा आहे की ज्या जया बारसमोरील चौकात दर्शन देवकर, सचिन चव्हाण व इतरांनी पाठलाग करून mangesh kalokhe यांना पहिल्यांदा खाली पाडलं, नंतर तलवार आणि कोयत्यांनी वार केले आणि त्यांना जीवे मारलं. खोपोलीच्या इतिहासामध्ये असा घडलेला हा पहिला रक्तरंजित खून होता, जो पाहिल्यानंतर अख्ख्या खोपोलीकरांना ते बीड म्हणजे खोपोलीमध्ये राहत आहेत की बीडमध्ये राहत आहेत किंवा बिहारमध्ये राहत आहेत अशा प्रकारची भीती त्यांच्या मनामध्ये बसलेली. आता तुम्हाला सविस्तर सगळं सांगतो मित्रांनो. या गुन्हेगारांना भय कुणाचं आहे, पाठीशी कोण घालतंय तुम्हाला सांगतो. तुम्हाला वाटत असेल की आपण एकाच पक्षावरती का बोलतो किंवा ह्यांची कामगिरी तुम्हाला दाखवतो. काल परवा दिवशीची गोष्ट आहे, जयकुमार गोरे आणि राम सातपुते किंवा त्या ठिकाणी असणारे भारतीय जनता पार्टीचे मोठे मोठे पदाधिकारी यांच्यासोबत चांगली जवळीक असणारे एक माफिया गुन्हेगार यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. असे अनेक उदाहरणं आहेत जे आपण बघत असेल की गुंड, माफिया, तडीपार अशा प्रकारचे गंभीर गुन्हे असणारी लोकं भारतीय जनता पार्टी छाती ठोकून त्यांच्या छातीमध्ये बसवून घेते प्रेमाने. या भारतीय जनता पार्टीनं या महाराष्ट्रातल्या जनतेला सुरक्षतेची हमी दिली होती. गुंडांना पक्षामध्ये घेऊन जर तुम्ही त्यांना त्यांचा उदो उदो करणार असाल तर हे गुंड जनतेच्या बोकाडी जाऊन का नाही त्यांची हत्या करणार, का नाही त्यांना ठोकणार धरून. म्हणून मी मगाशी जसं म्हणलं, महाराष्ट्रात गेल्या दहा ते बारा वर्षापासून जितक्या हत्या झाल्या, जितकी खुनं झाली, या सर्वांची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी घेतली पाहिजे. चांगल्या कामांची जबाबदारी घेता ना तुम्ही मुख्यमंत्री महोदय, या घडलेल्या हत्यांची देखील तुम्ही जबाबदारी घेतली पाहिजे. का ज्या ज्या ह्या आता मोठमोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत, ह्या ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्या पक्षाला तुम्ही सरकारमध्ये सहभागी करून घेतलं, त्यांना आजचा भुर्दंड असा मिळाला की आज कुठल्याही गुन्हेगारामध्ये कुठल्याही प्रकारची भीती उरलेली नाही आहे. छाती ठोकून सांगतायत की अरे आमचा बाप तिथं बसलाय मंत्रालयामध्ये, काही जरी झालं तरी आम्हाला ते वाचवणार.
त्यामुळं देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या प्रकरणाची स्वतः जबाबदारी घ्यावी आणि नैतिकता वाटत असेल, थोडीफार लाज वाटत असेल, थोडीफार शरम आबरू जे काय असेल आपल्याला, जे भारतीय संस्कृतीप्रमाणे आपल्याला मिळाले, जर काय आपल्याला वाटत असेल तर कमीत कमी त्या गृहमंत्री पदाचा तरी राजीनामा द्या आणि एखाद्या सक्षम व्यक्तीच्या हातामध्ये हे पद द्या आणि राज्याची कायदा सुव्यवस्था जरा नीट सांभाळा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये रोज गली गलीमध्ये मुडदे पडायला कमी जास्त होणार नाहीत. इतकी भयान परिस्थिती झालेली. कुठल्याही रेप केलेल्या रेपिस्टला, हत्याराला, बलात्काराला आजपर्यंत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर एकाही बलात्काराला, एकाही मर्डर करणाऱ्याला शिक्षा झालेली नाही. तुम्हाला हा आकडा सांगतोय मी. जर तीन वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झाला असेल आणि हा तीन वर्षाच्या मुलीचा आक्रोश या राज्यातल्या एखाद्या मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला जर समजत नसेल तर त्यां अशा नेत्यांमध्ये म्हणा किंवा अशा राजकारणी लोकांमध्ये सहनशीलता म्हणा किंवा ते लय संस्कृती शब्दामध्ये ते येतात, तसं काही वाटतं तुम्हाला ह्यांच्यामध्ये ते जिवंत असेल, भावना जिवंत असेल? नसेल जिवंत. नाशिकमधल्या मालेगावच्या प्रकरणाबद्दल तुम्हाला सांगतोय. तीन वर्षाची ती चिमुरड्या ना यज्ञा, तीन वर्षाची होती, झालं विसरून गेलो आपण. साताऱ्यातली आर्या चव्हाण अकरा वर्षाची ही चिमुरडी होती. त्याच मालेगावामध्ये अकरा वर्षाच्या मतिमंद मुलीवरती मालेगावची घटना घडल्यानंतर आणखी काही दिवसामध्येच रेपची घटना घडली. आपण काय कशामध्ये बिझी आहे? एकनाथ शिंदेचे बीजेपीने किती फोडले? अरे अरे फोडले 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 फोडले, हा गेला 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 गेला. हे अजित पवाराच्या पक्षामधनं बीजेपीने किती फोडले? गेले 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 गेले. अरे नैतिकता तुम सोडा, नैतिकताला तुम्ही आग लावून मागणं सुरळी टाकून कधीच पिटवून दिलेली आहे. पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये राज्यातली जे काय घडामोडी घडतायत, राज्यावरती किती लाख कोटी रुपयांचं कर्ज झाले, असले प्रश्न विचारायला हे लोक वेळच देत नाहीत. इतका एंटरटेनमेंट राज्यामध्ये चालू आहे ना, फुल एंटरटेनमेंट चालू आहे. सकाळी एक जण एका पक्षामध्ये नाचतो, संध्याकाळी दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन तो पक्षप्रवेश करतो आणि आपण त्यांच्याकडे बघून विश्वास ठेवतो आणि आपण म्हणतो की आमचा आदर्श हा नेता म्हणजे. अरे भंगरी नेत्यांचा कसला आदर्श घ्यायचा आपण? जो नेता सकाळी एका पक्षामध्ये नाचतो, ते इंदुरीकर महाराजांचा डायलॉग मला आज आठवला. सकाळी एका पक्षामध्ये जेव नाश्त्याला, दुपारी जेवायला दुसऱ्या पक्षामध्ये आणि रात्री डिनर तिसऱ्याच पक्षासोबत. असले अवलादी आपले आदर्श होऊ शकतात का? ह्या खोपोलीमध्ये घडलेल्या घटनेबद्दल तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि वाल्मिक कराडच्या बीडची दहशत, तिथली क्रूरता रायगडच्या जिल्ह्यामध्ये यायला सुरुवात झाली का? ही भयानकता आहे फार.
मला वाटतं रायगड पोलीस ह्या सगळ्या प्रकरणासाठी अतिशय सक्षम आहेत. आता मला बघायचं हे आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार या प्रकरणावरती कसे रिॲक्ट करतात, कारण एकनाथ शिंदेंच्या कार्यकर्त्याची हत्या अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. अजित पवारांच्या कार्यकर्त्याची अजित पवारच्या कार्यकर्त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकर्त्याची हत्या केल्यानंतर देवेंद्र फडणवीस कसा म्हणजे ते कसे झाले होते, त्यांनी किती कारवाया केल्या वाल्मिक कराडवरती, किती वाल्मिक कराडला फासावरती चढवला हे आपण बघितलं. पण एकनाथ भाई म्हणतात, एकनाथ शिंदेंचा तो ऑरा आहे, दरारा आहे. देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीनं चापलुसी केली अजित पवारांची संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर, अशी चापलुसी एकनाथ शिंदेंकडनं अपेक्षित नाही आहे. कारण ते एकनाथ भाई ज्यांना बोलतात ते एकनाथ भाई कधीही कॉम्प्रोमाइज करू शकत नाही त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांची झालेली हत्या. बघायचं आहे आता इथून पुढं नक्की दोघं जण काय करतायत ते. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.